नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अर्थसहाय्य योजना पुणे महानगरपालिकेतर्फे राबविण्यात येते. या वेबसाईटची लिंक जी आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता महत्त्वाची सूचना, पुणे महानगरपालिकेची इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद योजना व इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या योजना फक्त पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांसाठी, नागरिकांसाठी आहे. तर इथे आपण हा चार्ट पाहू शकता. पुणे महानगरपालिकेच्या वतीने इयत्ता दहावी व इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य हे दिले जाते. तर दहावीमधील जे काही उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांना रुपये पंधरा हजार रुपयांचे अनुदान जे आहे ते दिले जाते. तर या योजनेचे नाव आहे भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद शैक्षणिक अर्थसहाय्य योजना व दुसरी योजना जी आहे ती बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर यामध्ये रुपये पंचवीस हजार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शैक्षणिक अर्थसहाय्य योजना या योजनेतून दिले जाते. तर यासाठी खुला गट म्हणजेच ओपनमध्ये जे येतात त्यांना इथे दहावी आणि बारावीमध्ये कमीत कमी ऐंशी टक्के गुण असणं गरजेचं आहे व जे काही मागासवर्गीय विद्यार्थी आहेत पुणे महानगरपालिकेच्या व रात्री शाळेतील जे विद्यार्थी शिकणारे आहेत त्यांना इथे सत्तर टक्के गुण असणं आवश्यक आहे. चाळीस टक्केच्या पुढील दिव्यांग विद्यार्थी किंवा कचरा वेचक व बायोगॅस प्रकल्पावर काम करणाऱ्या असंघटित कष्टकरी कामगारांच्या मुलांना पासष्ट टक्के गुण असले तरी ते पात्र असणार आहेत. आता मित्रांनो, अर्ज जे आहेत ते सुरू झालेले नाहीत. ही जी दिनांक दिसत आहे ही मागील वर्षाची आहे, परंतु साईट हीच राहणार आहे. या साईटवरती जेव्हा फॉर्म सुरू होतील त्यावेळेस आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. पाहू शकता इथे महानगरपालिकेतर्फे दरवर्षी दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम योजना व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या योजनेअंतर्गत शैक्षणिक अर्थसहाय्य देण्यात येते. विद्यार्थ्यांनी D B T dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपला अर्ज भरावा व सोबत आवश्यक मूळ कागदपत्रे स्कॅनिंग करून अपलोड करावीत. या योजनेची सविस्तर नियम व अटी जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पी डी एफ जी आहे ती ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती बघता येणार आहे. काय आहे योजना, किती मिळणार मदत, हे आपण वरती पाहिलेलंच आहे. परत एकदा आपण इथे बघूया. दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक अर्थसहाय्य देण्यासाठी महानगरपालिकेच्या या दोन योजना आहेत. दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पंधरा हजार रुपये यांची मदत भारतरत्न मौलाना आझाद शैक्षणिक अर्थसहाय्य योजना यामधून दिली जाते. तर बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयेची मदत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शैक्षणिक योजना या दोन योजनेद्वारे देण्यात येते. या योजनेसाठीची पात्रता काय असणार आहे? तर पहा मित्रांनो, योजनेचा लाभ घेणारा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील रहिवासी असणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्याला शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी किंवा बारावीमध्ये कमीत कमी ऐंशी टक्के गुण असणे आवश्यक आहे. पुणे महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थी असल्यास किंवा रात्रशाळेतील विद्यार्थी असल्यास किंवा मागासवर्गीय विद्यार्थी असल्यास अशा विद्यार्थ्याला किमान सत्तर टक्के गुण आवश्यक आहेत. योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जर चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंग असेल तर अशा विद्यार्थी विद्यार्थिनीला दहावी किंवा बारावीमध्ये पासष्ट टक्के गुण असणे आवश्यक राहील. योजनेचा लाभ घेणारा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी दहावी किंवा बारावीनंतर पुढील शिक्षणासाठी मान्यताप्राप्त संस्थेत प्रवेश घेतलेला असावा लागणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा, ही तुम्हाला इथे दिसेल. तर यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी पेजवरती जे आहे ते रिडायरेक्ट होणार आहेत. आता साईट इथे थोडी लोड होत आहे. साईट लोड झाल्यानंतर आपल्यासमोर ॲप्लिकेशन करण्यासाठीचे होमपेज आपल्यासमोर दिसणार आहे. तर मित्रांनो, थोडा वेळ वाट पाहूया आणि आपल्यासमोर लोडिंग होऊन पेज जे आहे ते येणार आहे. मित्रांनो, पाहू शकता, थेट लाभ हस्तांतरण आपले शासन ही पुणे महानगरपालिकेची वेबसाईट आहे. D B T dot P M C dot G O V dot in या साईटवरती आल्यानंतर आपल्याला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी इथे आपल्याला अर्ज करावा लागेल. अर्ज कसा करायचा, जेव्हा फॉर्म सुरू होतील त्यावेळेस याचा आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. जेव्हा फॉर्म सुरू होतील तेव्हा तुम्हाला व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.